तर कसं घ्या.
तर मंडळी थांबणार इकडे. हा, हे आहे हुरडा पार्टी. आणि आता इथं आम्ही
हरभरा पार्टी.
जाळ आम्हीच केला आणि तू काय व्हिडिओ होय इकडं
या जाळ केला, मग काय झालं
जाळ आम्ही केला, पाणी आहे त्या शेंड्यावर होय इकडं.
ते मला माहित नाही.
हो. दादा
इकडे थांब. अरे अरे इकडं दलिद्रे हो,
जाळ आम्ही केला, कचरा आम्ही धुंडाव.
ते मला माहित नाही.
काय रे? आहे त्या ह्याच्यावर हे का आहे ते-
आहे त्याच्यावर म्हणजे खायला तुम्ही हे का नाही. हे पहा, हे असे मित्र भेटले ना लय लवकर होतं. हो पहा, हे पहा, हे पहा, बाळ हिरो दाखवायले सगळं. अरे अरे
ए यार तिथं आग लागत
चला, हुरडा पार्टी चालू झालेली आहे हरभऱ्याची.
आग चालू झाली का?
मग
हे आमचा माणूस बिहारी माणूस भाजीत आहे. हे बघा, युपी बिहारहून माणूस बोलायला हरभरा भाजाला स्पेशल खोराला एक.
इकडं सरकू लागला म्हणजे तिकडे सर इकडे
अरे
हे बावचाळेले एक आमचं हरभरा खोराल, ते माकडावनी खोराल बघा.
बस का, तेवढंच का?